नमस्कार मंडळी, दिवाळीच्या या खास पर्वासाठी आपण एक झटपट आणि खमंग असा चिवडा बनवणार आहोत. दिवाळी म्हटलं की फराळात चिवडा नक्कीच असतो. कुरकुरीत, चवदार आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करता येणारा हा चिवडा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चिवडा बराच वेळ कुरकुरीत राहावा यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम आपण चिवडा करण्यासाठी लागणारे साहित्य घेऊया. इथे मी घेतलेले आहे मोहरी दोन चमचे, धने पावडर पाच चमचे, जिरे पावडर तीन चमचे, हळद दोन चमचे, पिठी साखर सहा चमचे आणि लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत दोन. आपली घरातील वाटी असते त्या मापाने मी दोन वाटी तिखट घेतलेलं आहे. तर हे तिखट घेताना मी एक वाटी तिखट विकतचं वापरलेलं आहे आणि एक वाटी घरगुती वापरलेलं आहे. तर विकतचं तिखट वापरल्यामुळे काय होतं की चिवड्याला सुरेख रंग येतो. आपल्या खोबऱ्याच्या वाट्या असतात सुक्या खोबऱ्याच्या, त्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत मी आणि हे खोबरं आहे ते किसणीवर किसून घेतलेलं आहे. आपली चिप्सची किसणी असते ना त्यानं किसून घ्यायचं म्हणजे पातळ काप होतं. शेंगदाणे चारशे ग्रॅम घेतलेले आहेत म्हणजे अर्धा किलोला थोडे कमी घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार शेंगदाणे वापरा. एक पेंडी ताजा कढीपत्ता घेतला, धुवून कापडावर पुसून घेतलेला आहे. फुटाण्याची डाळ दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. बेदाणे एक वाटी घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार अजून याच्यामध्ये काजू वाढवला तरी पण चालेल. शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तीनशे ग्रॅम शेंगदाणे तेल घेतलेलं आहे. आपल्या वाटीने फुलपात्र असतं त्याने मोजून घ्यायचं दोन वाटी, पूर्ण गच्च भरून तेल घ्यायचं. तेल थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे चिवडा चांगला होतो. फोडणीसाठीचं सर्व तेल मी पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण शेंगदाणे सर्वप्रथम तळून घेऊया. आता शेंगदाणे टपोरे घ्यायचे, लाल रंगाचे शेंगदाणे वापरायचे नाहीत, गुलाबी रंगावर शेंगदाणे तळून घ्यायचे. आता शेंगदाणे तळत आले की थोडेसे फुटायला लागतात, त्यावेळी शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाणे भाजल्यानंतर पण त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते. शेंगदाणे करपू द्यायचे नाहीत, व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे करपले तर चिवड्याची चव बिघडते. आता मी एका कढईमध्ये भाजके पोहे थोडेसे काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर शेंगदाणे काढून घेऊया, म्हणजे तेल पोह्यांमध्ये ॲब्सॉर्ब होईल, तेल वाया जाणार नाही. सुकं खोबरं भाजून घेऊया. आता सुकं खोबरं लगेच भाजते, त्याचे पातळ काप केलेले आहेत. एक मिनिटामध्ये सुकं खोबरं भाजतं, थोडेसे परतून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे. शेंगदाणे काढले होते त्याच्यावरच सुकं खोबरं काढून घेऊया. हे भाजके पोहे घेतलेले आहेत, हे दोन किलो भाजके पोहे आहेत आणि हे भट्टीतून आणलेले आहेत. तुम्हाला भट्टीतून पोहे मिळाले तर भट्टीतून घ्या, कुरकुरीत पोहे असतात. दुकानातून घेतले तर थोडेसे खाऊन बघा, मऊ पोहे घेऊ नका. चिवडा करण्या अगोदर पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे. पोह्यांमध्ये भुसा असतो, काही खर असते, व्यवस्थित चाळून घ्यायचे आणि मग आपण वापरायला घेऊया. गॅस मध्यम केलेला आहे, तेल तापलेलं आहे. दोन चमचे मोहरी टाकूया, मोहरी तडतडायला देऊया. लसूण टाकून घेऊया. लसूण एकदम बारीक कापून घ्यायचं किंवा ठेचून घ्यायचं. एकदम बारीक करायचा म्हणजे लसणाची फोडणी छान बसते. लसूण छान गुलाबी झाला की फुटाण्याची डाळ टाकूया. आता ही डाळ आपण तळून घ्यायची नाहीये, अशीच एक मिनिटभर परतून घेऊया. डाळ खूप तळली गेली तर कडकडीत होते. आता आपण कढीपत्ता टाकूया आणि कढीपत्ता पण व्यवस्थित भाजून घेऊया. कढीपत्ता एकदम कुरकुरीत भाजून घ्यायचा. आपण विकतचा चिवडा मसाला वापरणार नाही आहोत, याच्यासाठी मी काही पावडर मसाले घेतलेले आहेत, त्यामुळे एक चव एकदम चांगली येते. धने पावडर टाकूया, जिरे पावडर, चाट मसाला. चाट मसाला टाकल्यामुळे एक आंबट चव येते आणि चिवडा एकदम चटपटीत लागतो. हळद, तिखट. तिखटाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं, कारण आपण याच्यामध्ये पिठी साखर वापरणार आहोत. पिठी साखर वापरल्यामुळे तिखट थोडंसं मोडलं जातं. गॅस एकदम बारीक करायचा. आपण मसाले टाकलेले आहेत, मसाले करपू नाही द्यायचे. व्यवस्थित एक मिनिटभर फक्त परतून घेऊया. बेदाणे टाकून घेऊया.
मीठ तीन चमचे टाकलेले आहे, व्यवस्थित परतून घेऊया. पिठी साखर सहा चमचे टाकलेले आहे. तर पिठी साखर टाकल्यानंतर खूप जास्त वेळ परतायचं नाही, साखर असल्यामुळे त्याचे गोळे बनतात. हिंग दोन चमचे टाकलेला आहे. फोडणी आपली करपू नाही द्यायची. फोडणी एकदम खमंग झालेली आहे, सुगंध सर्वत्र पसरलेला आहे. पिठी साखर टाकल्यानंतर लगेचच थोडे पोहे टाकलेले आहेत आणि एकत्र परतून घेऊया. पोहे परतताना मोठं पातेलं घ्यायचं, अर्धा किलो साधारण पोहे टाकलेले आहे सुरुवातीला आणि व्यवस्थित परतून घेऊया. समजा तुम्हाला वाटलं की चिवड्यामध्ये काही साहित्य कमी आहे तर अर्धी वाटी तेल गरम करा, त्यामध्ये तुम्हाला पाहिजे असलेलं तिखट, हळद, मीठ, मसाले टाकून घ्या. थोडासा कढीपत्ता टाका म्हणजे मसाले जळणार नाहीत. त्याच्यानंतर ही फोडणी चिवड्यावर ओतून चिवड्याला चांगली चोळून घ्या. आता उरलेले पोहे थोडे थोडे टाकूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. गॅस मोठा नाही करायचा, गॅस बारीकच ठेवलेला आहे. सगळे पोहे एकाच वेळी न टाकता थोडे थोडे पोहे टाकायचे आणि परतत राहायचं, म्हणजे तिखट, मीठ, फोडणी सर्वत्र व्यवस्थित मिक्स होते. तळलेले शेंगदाणे, तळलेले खोबऱ्याचे काप टाकून घेऊया. आता सर्व मसाला, शेंगदाणे, सर्व साहित्य गेलेलं आहे पोह्यांमध्ये, व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया. चिवडा परतताना जाड बुडाचं पातेलं वापरायचं. आता हे मोठं पातेलं आहे माझ्याकडे, सर्व दोन किलोचा चिवडा एकत्र बसलेला आहे. तुमच्याकडे जर मोठं पातेलं नसेल तर डब्यामध्ये पोहे टाकायचे आणि त्याच्यावर फोडणी टाकून व्यवस्थित हाताने मिक्स करायचे, चोळून चोळून फोडणी व्यवस्थित मिक्स करायची. चिवडा आपला तयार झालेला आहे. आता हे मी साहित्य माझ्या आवडीनुसार वापरलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त करू शकता. घरगुती मसाले वापरून आंबट, गोड, तिखट चवीचा आपण चिवडा बनवलेला आहे. हा विकतच्या चिवड्यापेक्षाही एकदम चवीला छान लागतो. चिवड्याच्या टोपणाला आपण एक प्लास्टिकचा कागद आतल्या बाजूने लावून घ्यायचा, म्हणजे हवा आत जात नाही, चिवडा मऊ पडत नाही.